नमस्कार, मी सुहास पवार, MEN मराठी चोवीस तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी चोवीस तास. आमच्या MEN मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मधुकरराव नाईकांची पुण्यतिथी गहुलीत साजरी, वृक्षारोपण करून वाहिली आदरांजली. सविस्तर वृत्त. महानायक वसंतरावजी naik यांचे पुतणे, जलक्रांतीचे जनक सुधाकरराव naik आणि माजी मंत्री लोकनेते मनोहरराव नाईकांचे भाऊ तथा गहुलीचे माजी सरपंच दिवंगत अनिल naik आणि माजी आमदार ॲडव्होकेट निलय नाईकांचे वडील, तसेच माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष ययाती naik आणि सध्याचे राज्यमंत्री नामदार इंद्रनील नाईकांचे मोठे बाबा आणि पंचक्रोशीत भाऊ म्हणून ख्याती असलेले मधुकरराव naik यांची आज पुण्यतिथी गहुली येथे साजरी करण्यात आली. या पुण्यतिथी निमित्ताने वृक्षारोपण करून मधुकरराव नाईकांना आदरांजली वाहण्यात आली. त्यामागचे कारणही तसेच आहे. भाऊंचे वृक्षावर जीवापाड प्रेम. एकदा काही नैसर्गिक कारणाने घरासमोरील लिंबाचे झाड सुकले होते. झाड तर सुकले, पण भाऊंना चैन पडत नव्हती. ऐन पावसाळ्यात झड सुरू असताना भाऊंनी स्वतः भर पावसात जाऊन सोबतच ट्रॅक्टर व माणसं घेतली आणि जोड निंबाचे झाड शोधले व त्यापैकी एक झाड त्या झडीत आणून आपल्या बंगल्यासमोर लावले. ते झाड आजही ह्या ठिकाणी आहे. एवढे प्रेम मधुकरराव नाईकांचे झाडावर होते, म्हणूनच आज त्यांच्या पुण्यतिथी दिनी वृक्षारोपण कार्यक्रम घेणे म्हणजे खरोखरच त्यांना आदरांजली ठरली. राजकारणाच्या बाबतीत म्हणायचे तर खरा नेता मधुकररावच, परंतु त्यांना पडद्यामागचा हिरो म्हटल्यास वावगे ठरणार नाही, कारण मधुकरराव कधीच प्रत्यक्ष राजकारणात उतरले नाहीत. निवडणूक महानायक वसंतरावजी नाईकांची असो की माजी मुख्यमंत्री सुधाकरराव नाईकांची की लोकनेते मनोहरराव नाईकांची, ग्रामीण भागाची संपूर्ण जबाबदारी मधुकररावावरच असायची.
तसे बघता शहरी आणि ग्रामीण भागावर मधुकररावांची मजबूत पकड होती. पुसद विधानसभा तर काबीज करायचेच, त्याचबरोबर उमरखेड, कारंजा मानोरा, मंगरुळपीर आणि दिग्रस दारव्हा विधानसभेत कोणाला पाडायचे आणि कोणाला निवडून आणायचे ते मधुकरराव नाईकच ठरवत. त्यांच्या समवयस्कांना ह्या गोष्टी अतिशय बारकाईने माहीत आहे. अशा ह्या अजातशत्रू नेत्याची आज पुण्यतिथी गहुली येथे वृक्षारोपण करून साजरी करण्यात आली. यावेळी समाजसेविका ॲडव्होकेट मोहिनी इंद्रनील naik, भाजपा महिला जिल्हाध्यक्षा डॉक्टर आरती फुपाटे, रुपाली जयस्वाल, दीपाली जाधव, स्नेहा सुहास पवार, अनिरुद्ध पाटील चोंडीकर, निळकंठ पाटील, विकास naik, सुभाष बळीराम पवार, सरदार राठोड, अविनाश देशमुख, श्रीराम पवार, आतर कपाडिया, नीरज पवार, जनार्दन राठोड, निलेश पेन्शनवार, निखिल चिद्दरवार, महेश naik, विलास आडे, निरंजन आडे, किरण राठोड, पंजाब भोयर, विवेक मस्के, नंदू काळे, गहुलीचे पोलीस पाटील शरद राठोड, आदित्य माने, विनोद जिल्हेवार, शेखर वानखेडे, पंडित घाडगे, ओम शिंदे, गौरव दीक्षित, सहाय्यक गटविकास अधिकारी संजय राठोड, डॉक्टर आशिष पवार, MEN मराठी चोवीस तासचे मुख्य संपादक सुहास पवार गहुलीकर, झेप न्यूजचे शंकर माहुरे, एकमत लाईव्हचे बाबाराव उबाळे, नटवर उंटवाल, रेश्माजी बोडखे, मिलिंद उदयपूरकर, राजपाल चव्हाण, प्रतीक चव्हाण, किशोर काळे, विलास चव्हाण आणि असंख्य पदाधिकारी तसेच हजारो चाहत्यांनी आज मधुकरराव नाईकांना आदरांजली वाहिली. माजी आमदार ॲडव्होकेट nilaynaik, आदित्य naik, माजी सरपंच अजिंक्य naik आणि माजी जिल्हा परिषद सदस्य अमय नाईकांनी भोगविधी कार्यक्रम करून सर्वांनाच सन्मानपूर्वक पूजा करावयास लावली. साध्या पद्धतीने परंतु अत्यंत चांगला पुण्यतिथीचा कार्यक्रम गहुली येथे आज पार पडला.